Hello everyone, welcome back to my blog. आणि खूप दिवसानंतर ब्लॉग येतोय. हा ब्लॉग आपला आहे देवदर्शनाचा. आता ॲक्च्युली सकाळचे वाजलेले आहे पहाटेचे पाच आणि आपण आता जेजुरीगड पूर्ण चढलेला आहे आणि सकाळची मस्त काकड आरती सुरू आहे तिथे आणि लकीली ती आम्हाला भेटलेली आहे. तर चला आपण आता खंडेरायाचं दर्शन करूया आणि तुम्हाला पण आरती ऐकवतेच मी. आणि एवढ्या सकाळी पण दर्शनाच्या रांगा खूप मोठी आहे. इकडे बॅक साईडने पण त्यांनी म्हणजे दर्शनासाठी व्यवस्था चांगली केलेली आहे आणि खूप सुंदर मंदिर आहे. पहिल्यांदा मी आयुष्यात जेजुरीगड हा बघत आहे आणि ज्यांनी कोणी बघितला नसेल ते पण बघू शकतात. आणि हा आहे माझा दादा, त्याने त्याला पण मस्त शूटिंगची सवय आहे, तर तो पण मस्त शूट घेत आहे इथे.
पुढची चालते तेव्हा आपण मागची जाणार ना.
इथे मम्मीचं शूटी शूट चालू आहे, म्हणजे फोटो वगैरे. पण इथे खूप गंमत झाली. ॲक्च्युली मम्मीला पाठवलेलं फोटो काढायला, पण मध्ये लोक येत असल्यामुळे फोटो काढून नाही झाला, तिला परत फोटो काढण्यासाठी पाठवलेला आहे. आणि मी सगळ्यांसोबतच होत असेल, खूप गर्दी असते देवस्थानाच्या ठिकाणी, तर मध्ये मध्ये लोक येतात, आपण त्यांनाही काय बोलू शकत नाही. आणि हा इथे मम्मीचा मस्त व्हिडिओ घेत आहे, तर तिला बी छान वाटत होतं, पण तिच्याकडून जास्त हळद उधळल्या नाही गेली, पण छान आलेला आहे बाकीचा व्हिडिओ.
ये रिटर्न आता.
मम्मीचं झालं, आता मी तरी मागे का राहू, मग माझा पण शूट मी करून घेतलेला आहे आणि मस्त हा शॉट घेतलेला आहे तिथे. आणि खूप छान वाटलं मला हा व्हिडिओ घेताना, खूप छान आणि आलाय पण रे लकीली तो. आणि दादा माझ्या जवळ मोबाईल घेत होता एकदम. तर इथं आमचं थोडंसं वाजलेलं आहे. आणि अजून आम्ही मम्मीने पण मी सोबत मस्त फोटो काढले अजून. आणि आता आम्ही दोघींनी काढले, मग दादा का थांबणार, त्याच पण फोटो काढून घेतले.
तर गाईज आमची खूप धावपळ झालेली आहे. बॅग विसरली होती आणि मागचा रस्ता किती एक दोन किलोमीटरचा आहे जवळपास.
दोन किलो
दोन किलोमीटर आम्ही ॲक्च्युली जी जिथून एंट्री केली त्या रोडने त्याच रोडने रिटर्न यायला पाहिजे होतं, पण त्या रोडने काय आम्ही रिटर्न आलोच नाही. आता बॅग घेऊन आम्ही आलो, म्हणजे जो येण्याचा मार्ग आहे त्या रोडने आलो होतो आम्ही.
बॅग विसरली.
येण्याच्या मार्गाने आलो आम्ही, बाहेर जाण्याच्या मार्गाने. आणि तो परत तुम्ही जर एंट्रीला काही ठेवलेला असेल चप्पल वगैरे तर ते घेण्यासाठी आम्हाला परत यावं लागलं चालत दोन किलोमीटर. पण परत बॅग विसरली आम्ही, एका ठिकाणी फोटो काढले तिथं बॅग विसरली. तर आता बॅ बॅग घ्यायला गेलो परत दोन किलोमीटर, परत आलो दोन किलोमीटर बॅग घेऊन.
सहा किलोमीटर.
<laughs> सहा सहा किलोमीटर झालं. हे पाका घामाघूम झालोय मी. <laughs> या बाई दीदी पण आहे सोबत, पण ती काय दिसत नाही. <laughs>
देवी झाली का?
मग कसलं झालंय मी डेंजर. अरे बाप, <laughs> घामाघूम झालं. ठीक आहे, आम्हाला देवा खंडोबानी परत चढायला लावलं काही <laughs> काय धावपळ होती. तर तुम्ही काय करा, तुम्ही जर एंट्रीने गेले ना परत त्याच रोडने रिटर्न या, तो सोपा मार्ग आहे, तुम्हाला परत चालावं लागेल, चालायची गरज पडणार है ना, बरोबर.
येस.
या बघा दीदी पूजा घेऊन चालली आहे. आम्ही आलोय म मोरेश्वर मोरगाव या ठिकाणी. म मोरेश्वर मयुरेश्वर तिकडं बघ. मोरे मम्मी येते कॅमेऱ्यात बघ मम्मी तू. <laughs> अरे तू काय करू राहिली मम्मी आज?
इथे काढायची चप्पल.
बघ याची ठीक आहे नाही पहा मम्मी कुठे
अरे केवढ गोर दिसून राहिले. मी दिसते का देव?
ती तुझीच कामाला मोबाईलची नाही.
लय आमचा आता कोणतं मयुरेश्वर.
मोरगाव अष्टविनायक.
तू आली होती का त्याच्यात? तू ये ना इथं. हे बघा इकडं मागं मंदिर आहे.
मागचं दाखव.
हे बघा हे मंदिर, इथे आतमध्ये दर्शन झालं. एवढी गर्दी नाहीये, ठीक आहे झालं.
म्हणजे असं नाही घेता येत.
इकडे आहे सगळं. काय इकडे नाही?
असं मूर्ती घेता येत नाही.
हम्म
अशी मूर्ती नाही घेता येत.
नाही, पाच देव घ्यायचे. हे याच्यात बघ, चल काय बघू नको, चल काय बघू नको, चल. मम्मीची खळी दिसते का?
आणि इथे दुपारचं जेवण करण्यासाठी आम्ही थांबलेलो आहे. मस्त खूप जास्त भूक लागलेली आणि मागवलं आहे पनीर चिल्ली आणि अजून शेवभाजी वगैरे पण मागवली आहे.
काय खाते?
ती येतच आहे तोपर्यंत स्टार्टर मागवलेला आहे आणि खूप प-, पापड, सॉरी मसाला पापड पण खाऊन झालेला आहे, कारण जेवणासाठी एवढी वाट बघणं त्याच्या आधी खूप भूक लागलेली असते आपल्याला, काहीतरी स्टार्टर पाहिजे असतं म्हणजे असतंच.
पनीर पनीर चिल्ली आणि झालाय स्टार्टर खाऊन झालाय. मम्मी काय खाते?
आणि मम्मीला पण खूप जास्त आवडलेली इथली पनीर चिल्ली आणि खरंच खूप यम्मी होती.
शेवभाजी आहे. या पाय मी टोप केली. मम्मी बोल ना काही. काय मम्मी?
जेवण वगैरे झाल्यानंतर काहीच ब्लॉग शूट केलेला नाही आहे ना. आता डिरेक्टली आपण पोहोचलेलो आहे श्री स्वामी समर्थ अक्कलकोटला आणि आता आपण स्वामींचे दर्शन घेणार आणि इथून पुढे आपण कुठे जाणार आहे तुम्ही ब्लॉग बघत राहा आणि आपण कोणते कोणते देवाचं दर्शन करणार आहे. आज तर आता संध्याकाळ झाली आहे, इथेच हा आपलं तिसरं देवदर्शन असेल हे आजच्या दिवसामधलं. आणि आपण आता चाललेलो आहे मंदिराकडे. मम्मी मी गाडी पार्क केलेली आहे ड्रायव्हर काकांनी आणि आम्ही पुढे निघालेलो आहे चालत चालत.
नाही चालले कस काय बनवणी? <laughs> आता बोल, आता बोल. अरे <laughs> माग बघ ना जर याच्यात पाय
मागच्या वेळेस नव्हता झाला एवढा त्रास.
तुला त्रास झाला यार. इकडून चला, गाडी यावर आहे.
यावेळेस कास का होती?
मंदिरामध्ये आपण पोहोचलेलो आहे स्वामींच्या आणि इथे आहे ते वटवृक्ष. वटवृक्षाचं दर्शन करून आता आपण समाधीकडे जाणार आहोत, समाधीचं दर्शन घेणार आहोत.
ते काय म्हणतात काय? चाल ना पुढं पुढं ये मग, पुढं वा तुम्ही, मी मागं उभं राहतो.
मस्तपैकी दर्शन घेऊन आम्ही आता बाहेर आलेलो आहे आणि खूप छान दर्शन झाले, एकदम निवांत. आता इथे थोडीफार शॉपिंग करूया आणि जे काय असेल ते आजचं पुढचं नियोजन बघूया आपण काय आहे ते. आणि मस्त मम्मीने मी खूप सारी शॉपिंग केलेली आहे इथे.
मम्मीला मम्मीलाही बोलव.
स्वामींची मूर्ती वगैरे घेतलेली आहे आणि खूप छान वाटत आहे, एकदम पॉझिटिव्ह वाईब्स येत आहेत.
मम्मीचं लक्षच नाही, मम्मीचं लक्ष.
सकाळी आपण आज चार वाजता निघालेलो आहे आणि अक्कलकोट हे आपलं तिसरं देवदर्शन आहे.
याच्यात पाहतो कॅमेरा दिसते ना कॅमेऱ्यात बघ रे भाऊ, कॅमेऱ्यात बघू चालू नाही झाली काय आता लावायचं.
रात्री मस्त स्टे केला इथेच गाणगापूरमध्ये ना. आता आपण सकाळी सकाळी आलेलो आहे इथे दर्शनासाठी संगमवरती आणि हा भीमा नदीचा आणि अमरजा नदीचा हा इथे संगम आहे. आपण आधी इथे दिवा अर्पण केलेला आहे आणि खूप थंडी वाजत आहे इथे, खूप जास्त थंडी आहे
इथे कशाला?
आणि खूप मस्त सूर्योदय पण झालेला आहे, खूप छान वाटत आहे.
हे पाणी आहे करायला जाय, पायावर टाकून ये,
आता माझे बुट.
काढून घे ना मग. हम्म इथंच हा ढकल ढकल, हळूच हळूच.
चला.
थिएटर वर सगळी.
मग काय करायचं, स्वेटरवर असतंय आता काम, कामच स्वेटरवर असतं.
संगमावरती दर्शन करून आपण इथे आता आम्ही मंदिरामध्ये आलेलो आहे. मेन दत्ताचं मंदिर आहे इथे. तिथे मंदिरामध्ये दर्शनासाठी रांगेत उभा आहेत. आता दर्शन घेऊया मस्तपैकी आता. आणि इथे आम्ही पोहोचलेलो आहे आता तुळजापूरमध्ये. तुळजापूरमध्ये तुळजाभवानीचं दर्शन घेण्यासाठी लाईनमध्ये लागलेलो आहेत. तुळजाभवानीचं दर्शन घेतल्यानंतर आम्ही डायरेक्ट आलेलो आहे येरमाळा येथे येडेश्वरीचं दर्शन घेण्यासाठी. आणि हा आपला लास्ट देवदर्शनाचा स्टॉप आहे. इथून आपण डायरेक्टली पुण्यासाठी निघणार आहोत. आणि खूप म्हणजे आता एक सात ते आठ वाजलेले आहेत इथे आता दर्शनासाठी आपल्याला. आणि गर्दी तर आहेच, सगळ्या देवस्थानी गर्दी आहेच आणि खूप छान दर्शन झालेले आहेत इथे पण.
या पाय मम्मी, चल इकडून इकडून चल, इकडून.
लाईट गेली आहे, चालली आहे, लाईट चालली आहे, चालली आहे.